नमस्कार मित्रांनो कलासृष्टीतील नंदेश उमप हे सुप्रसिद्ध गायक असून ते श शाहीर विठ्ठल उमप यांचे पुत्र आहेत नंदेश उमप यांनी अनेक गाजलेली गाणी गायली आहेत पण नंदेश उमप यांच्या प्रकृतीबाबत आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे नंदेश उमप यांना एक कार्यक्रमादरम्यान हृदयविकाराचे तीन झटके आले आणि याबाबत आता त्यांनी स्वतः खुलासा करत म्हटले आहे मला काहीच दिवसाआधी सहा तारखेला पाठीत दुखत होतं आणि नऊ तारखेला मला खूपच प्रचंड दुखायला लागलं मी एका कार्यक्रमाला जात होतो आणि तेव्हा तिथे मला प्रचंड त्रास झाला आणि तो त्रास झाल्यानंतर माझा श्वासही जड होत होता तिथून मला जुपिटर हॉस्पिटलमध्ये घेऊन आले मला आणि माझ्या घरच्यांना कळलं होतं की काहीतरी गडबड आहे रविवाचा दिवस तो दिवस असल्याने खूपच गर्दी होती मला व्हीलचेरी <coughs> व्हीलचेर दिली त्यानंतर डॉक्टर नर्स सगळे माझ्या अंगावर आले माझा जी काढला तर काहीतरी गडबड होती डॉक्टरांनी मला आधी इंजेक्शन दिले तेव्हा मी कुठे स्टेबल झालो मला हार्ट अटॅक यासाठी आला मी सगळ्यांना सांगेन की आपण चेकअप केलं पाहिजे आपल्याला कराल, कळालं कळालं नाही काय होतं मी कोविडनंतर सगळं सांभाळून होतो पण आपण बॉडी चेकअप करणे खूप गरजेचं आहे तसेच हे सगळे होण्याआधी माझ्या आई गेल्या माझ्या आईने मला दोन वेळा वाचवलं होतं मला यावेळीसुद्धा असं वाटत की माझी आई म्हणाली असेल तू थांब मी जातो असे नंदेश यांनी पुढे सांगितलं